काल परवा चड्डी बनियन गँग शिवसेनेच्या आमदाराचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. आमदार साहेब बनियन आणि टावेलावर हातात एक पन्नी घेऊन पुढे आले. पन्नीत वरण होतं, शिळं वरण. आकाशवाणी आमदार निवास मुंबई कॅन्टीनवर घडलेली ही घटना. हातात वासमाऱ्या वरणाची पन्नी घेऊन साहेब आले. कॅन्टीन कर्मचाऱ्याला वास दिला. वास आला की एक थोबाडीत दिली, पुन्हा बुक्की मारली, पुन्हा थोबाडीत, पुन्हा बुक्की. बर, आमदार शिवसेना पक्षाचे, ही माझी स्टाईल आहे म्हणाले, शिवसेनेची स्टाईल आहे म्हणाले, मला माझ्या जीवाची शरीराची काळजी आहे म्हणाले. बुलढाणा मतदारसंघातून निवडून आलेले, गळ्यात दोन चार रुद्राक्षाच्या माळा घालून केसाचा उभा भांग काढून मधोमध बाईची मांग भरल्यावानी उभं कुंकू लावणारे हे आमदार एका कॅन्टीन कर्मचाऱ्याला अक्षरशः झपाझप मारताय. मारा हो, अजून मारा, कारण आम्हाला माहित आहे तुम्हाला चांगलं चुंगलं खायची सवय पडलेली आहे. पण संजय, तुला खरंच वाटतंय का की यात फक्त त्या कर्मचाऱ्याची चूक आहे आणि हे मार्का कायद्याला धरून आहे? आणि हो, पाहू नको, चूक पाहू नको, विचार करू नको कायद्याचा, पण हे सगळं स्वतःसाठीच का? तुला वासमारा अन्न भेटलं म्हणून? आमदार साहेब बोलताना म्हटले की मी आमदार, मलाच असं देतो, मग बाकीच्यांना काय? निदान माणूस पाहून तरी द्यायचं ना. बर भावांनो, तुम्हाला शक्य वाटते का इतक्या आमदारांना एका कॅन्टीनमध्ये शिळं अन्न देऊ शकते हे कॅन्टीनवाले म्हणून? शक्यच नाही. इकडे अंगणवाडी असेल, आश्रमशाळा असेल, आदिवासी आश्रमशाळा असेल, कंट्रोल स्वस्त धान्य दुकानदार असतील, इकडे भेटते बुवा शिळं अन्न. गोरगरीब विद्यार्थ्यांना बिचारे तक्रार पण करू शकत नाही आणि त्यांच्यासाठी असं कोणी थोबाडावर बुक्क्या मारणार अजून पैदा पण झाला नाही. जेवण निकृष्ट मिळालं म्हणून आमदार मारहाण करतात. मग रस्ते असेल, पाणी असेल, हे सगळं निकृष्ट आहे. सामान्य जनतेनं काय करावं? खतं बी बियाणं निकृष्ट मिळतं, शेतकऱ्यांनी काय करावं? आपल्या मुलांना निकृष्ट दर्जाचं शिक्षण मिळतंय हे पाहून पालकांनी काय करावं? कंट्रोलच्या गव्हात तांदळात किडे निघतात, आळ्या निघतात, उंदराच्या लेंड्या निघतात, मेलेल्या पाली आणि मेलेले उंदरं निघतात. त्या गरिबांनी काय करावं? कोणाला झोडपावं? योजनेच्या नावावर गरिबांच्या आरोग्याशी खेळ करणारे भ्रष्ट आमदार हे लोक स्वतःच्या ताटात आल्यावर ह्यांच्या अंगात टायसन येते, जॉन्सिना येते, खली येते, रॉक येते. तुमच्या कृपेमुळं हे ठेकेदार वारंवार टेंडर घेत आहेत साहेब. उगाच प्रसिद्धीसाठी कळवळा म्हणून स्टंट करायचा. अबे भिकारी तोंडाच्या, कुठं कष्ट करून खातोय तू? फुकटचं तर खातोय ना. कारवाई झाली पाहिजे याच्यावर पहिले. हेच जर कोणी सर्वसामान्य माणसाने केलं असतं ना तर पोलिसांनी सोडलं नसतं. सोडलं असतं का सांगा बा तुम्ही? फार साल्ट काढले असते. या आमदार संजय गायकवाडांना निकृष्ट भोजन मिळाल्यामुळं त्यांनी कॅन्टीन चालवणाऱ्या त्या त्या कर्मचाऱ्याला बुक्क्यानी मारहाण केली, तुफान मारहाण केली. आणि अशा घटना ह्याच्या आधी सुद्धा घडलेल्या आहेत. या आमदार खासदारांना मोफत सवलतीत मिळणाऱ्या सेवा जर निकृष्ट मिळाली ना की हे लोक थेट सेवा पुरवणाऱ्यावर तुटून पडतात. मग आमदार खासदाराकडून जी जनतेला जी सेवा अभिप्रेत आहे ना ती न मिळाली, वेळेत मिळाली नाही किंवा मग निकृष्ट दर्जाची मिळाली तर जनतेने सुद्धा लोकप्रतिनिधींशी असंच वागावं का?
लोकप्रतिनिधींनी जे केलं न्यायासाठी, मग तसंच जर कृत्य जर जनतेने कुणी केलं तर त्याला न्यायाचा लढा म्हटलं जाईल का? की तसं करणाऱ्याला हे लोकप्रतिनिधी माथी फिरू, प्रसिद्धीखोर, नक्षलवादी किंवा अजून काय काय ते हे सगळं ठरवतील. अन्न प्रशासन भेसळ बाबतीमध्ये सगळीकडेच लक्ष दिलं पाहिजे. सगळीकडेच अशीच परिस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर काही कारवाई होईल असं वाटते का तुम्हाला? मला तर तसं वाटत नाही. कारण हे असं भयाडासारखं वाह्यातपणे बोलण्याची आणि लोकांना मारहाण करण्याची या गायकवाड साहेबाची ही पहिली वेळ नाही आहे. लोकांमध्ये आपली दहशत राहावी म्हणून त्यांनी वारंवार असे कुटाणे केलेले आहे. बुलढाण्यात एक मिरवणूक निघाली होती. मिरवणुकीमध्ये या महाशयांनी पोलिसांच्या काठीने एका तरुणाला बेदम मारहाण केली होती आणि आपल्या कृत्याचं समर्थन करून त्यांनी त्या तरुणाकडे चाकू होता म्हणून मारहाण केली असं केलं. काय कारवाई झाली हो? काहीच नाही. परवा आपल्या थोबाडात जीभ नसल्यावानी काहीही बोलत छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि सगळ्या महापुरुषांबद्दल त्यांनी आक्षेपार्ह शब्द वापरले होते. सरकारनं काय केलं? पुन्हा उत्तर तेच आहे हो, काहीच केलं नाही. याच्या या भंपक आणि अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्याची अजून खूप उदाहरणं आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची जीभ कापणाऱ्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस देण्यात येईल. कोरोनाचे जर जंतू सापडले तर या फडणवीसांच्या मी तोंडात कोंबणार, असं साहेब बोलते. मतदारांना शिवीगाळ करताना दारू, मटण आणि दोन हजाराची नोट घेऊन विकले जाणारे भडवे तुम्ही, तुमच्यापेक्षा रांडा बऱ्या अशा आमदाराला न शोभणारी अश्लील, अतिशय अश्लील आणि मगरुरीची भाषा यांनी वापरली होती. अरे या संजय गायकवाडांनी पोलिसांना सुद्धा सोडलं नाही. जगातली सगळ्यात अकार्यक्षम खातं कोणतं असेल तर ते पोलीस खातं असं त्यांनी म्हणून पोली-, पोलिसांचं सुद्धा मानसिक खच्चीकरण केलं होतं. ते साहेब एवढ्यावरच थांबले नव्हते, तर त्या पोलिसावर आक्षेप घेणाऱ्या पोलिसावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. आणि या वक्तव्यावर सगळीकडून जेव्हा टीका सुरू झाली त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली होती. फक्त नाराजीवर हां की हे योग्य नाही बा म्हणून कारवाई काही केली नाही. अरे पोलीस कर्मचाऱ्याला कुठं तुम्ही तुमची गाडी धुवायला होता का? या साहेबांना खाकी वर्दीचा किती मान राखतो हं? हेही त्यानं जगाला दाखवून दिलं. स्वतःची गाडी खाकीवाल्या पोलिसाला धुवायला लावली आणि हे प्रकरण सुद्धा राज्यभर गाजलं. सरकारनं जर कर्जमाफी दिली नाही तर बँकेच्या दारात जाऊन मारामारी करा असं भानगडी पेटवणारा, हिंसाचाराला प्रोत्साहन देणारा सल्ला ह्याच साहेबांनी दिला होता ह्याच्या अगोदर. भाजपच्या एका माजी आमदाराबद्दल हे चिल्लर केस आहे, त्याच्या बापात दम नाही, बापात दम नाही असं आक्षेपार्ह वक्तव्य सुद्धा यांनी केलं होतं. तुम्हाला सांगतो, वरीलपैकी एकाही प्रकरणात ह्याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. मग कालच्या कॅन्टीन कर्मचारी मारहाण प्रकरणात होईल अशी अपेक्षा मला तरी वाटत नाही. मारामारी करणारे, नियम धाब्यावर बसवणारे शिंदे सेनेत हे संजय गायकवाड एकटे नाही, कळमनुरीचा आमदार संतोष बांगर हे सुद्धा असेच आहे. त्यांनी सुद्धा तंत्रनिकेतनच्या एका प्राचार्याला मारहाण केली होती. एका पतसंस्थेच्या लोकांना आणि कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याला मारल्याचे कर्तृत्व हे सुद्धा या बांगर साहेबांच्या नावावर नोंदवलेले आहे. काय कारवाई झाली यांच्यावर? काहीच नाही. महाडचे आमदार भरत शेठ गोगावले नेहमीच तोंडाला येईल ते बोंबलत असते. परवाच आत्ता काल परवाच ते नारायण राणे यांच्याबद्दलचं वक्तव्य बघा. हा एक नवीन नमुनाच आहे नवीन, याचे दररोज काही ना काहीतरी स्टेटमेंट येत असते. याशिवाय आपल्या राज्यामध्ये अंधश्रद्धा विरोधी कायदा असताना सुद्धा याचे बुवाबाजीचे फोटो व्हिडिओ प्रसिद्ध झाले, त्याच्यानंतर सुद्धा याच्यावर काही कारवाई झाली नाही. श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर हा जाऊन तिथं नवस करतो, कारण ते सत्तेत आहे. अब्दुल सत्तार आणि शिंदे सेनेचे इतरही आमदार ह्याच माळेतले मणी आहेत, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर काहीच कारवाई करत नाही. तुम्हाला काय वाटते, असं का होत असेल? भाजपच्या दृष्टीनं शिंदे सेनेची गरज अजून संपलेली नाही. गरज असेपर्यंत त्यांना त्यांच्या कर्मानं यथेच्छ बदनाम होऊ द्यावे आणि गरज संपली की हाच मुद्दा पुढे करून त्यांना घरचा रस्ता दाखवावा, अशी भाजपचा प्लॅन आहे. मुख्यमंत्री नाराजी वगैरे व्यक्त करून वारंवार शिव शिंदे सेनेच्या या आमदारांची पाठराखण करत असतात, ते ह्याच्यासाठीच. तात्पर्य एवढं आहे की संजय गायकवाड यांच्यावर कोणतीच कारवाई होणार नाही. मित्रपक्षाचे आमदार कसेही वागले तरी त्यांच्यावर कारवाई करण्याची धमक ही आपल्या मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये नाही. दोन दिवसांनी आपण सुद्धा हे सगळं प्रकरण विसरून जाऊ. सांगण्याचा मुद्दा हा आहे की ह्या अधिवेशनासोबत पेशवाई सरकारचं एक वर्ष पूर्ण होत आहे. मागचं अधिवेशन औरंगजेबच्या कबरीत गेलं, हे अधिवेशन हिंदी मराठीत गेलं. ना शेतकऱ्यांना काही, ना बेरोजगारांना काही, ना विद्यार्थ्यांना काही, काही नाही, काहीच नाही. त्रिशूल सोबत आज व्हिडिओमध्ये इतकंच. आपल्या मताबद्दल तुमचं मत काय आहे नक्की सांगा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन सुद्धा दाबा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.